कोळी समाज वधूवर परिचय मेळावा भडगाव येथील खान्देश विभागीय कोळी वधूवर परिचय मेळावा आज दिनांक तेरा एप्रिल रोजी अकरा वाजता D Ed college Balad road येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चाळीसगाव पंचायत समिती माजी सभापती बाबूलाल मोरे व प्रमुख पाहुणे म्हणून चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे, पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील यांची उपस्थिती लाभली होती. वधूवर मेळाव्याचे आयोजक अनिल सावळे, गिरड सुनील मोरे, दिलीप सोनवणे, संजय कोळी हे होते. यावेळी जिल्हाभरातील कोळी समाज बांधवांसह वधूवर पालकांची यावेळेला उपस्थिती लाभली होती. वधूवर व त्यांच्या पालकांनी यावेळी मेळाव्यात परिचय दिला. तसेच उपस्थित मान्यवर व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. तर समाज बांधवांतर्फे आयोजकांचा सत्कार करण्यात आला. वधूवर याबाबत अधिक माहितीसाठी आयोजकांशी संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले होते.
अनिल सावळे, संजीव कोळी, सुनील मोरे व दिलीप सोनवणे गिरड यांचा चारीचा सत्कार होतो आहे. संभा शेवरे, नेहरू शेवरे.
थोडं मागे घ्या सर तुमचा. हा, इकडे बघा सगळ्यांनी. ओके.
मी सर्वात पहिले झेंडा घेऊन उतरला असता ही कायद्याची लढाई. या कायद्याच्या लढाईमध्ये लढत असताना आपल्याला कायदेशीरच जावं लागणार आहे. मी तुम्हाला सांगायचं, मी आंदोलन करतो आणि माझा अकाउंट नंबर याच्यावरती पैसे टाका, हे धंदे माझ्या आयुष्यात मला जमले नाही. मी समाजाला फसवत नाही आणि कधी फसवणार सुद्धा नाही. माझ्या आईवडिलांनी खूप कमवून ठेवलेले, मला गरज नाही. तुमच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोहोचलोय, तुमच्या आशीर्वादाने पुढेही पोहोचणार आहेत. हे काम करत असताना समाजाच्या कुठल्याही व्यक्तीने सांगावं की प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे कुठलं काम घेऊन गेले आणि आमच्याकडनं चहा मागितला का? गरजच नाही ना. समाजाची बांधिलकी जर जोपासता आहात तर मग त्या ठिकाणी पैसे लागायची गरज कशासाठी? काही लोकांचे धंदे झालेले आहेत, त्यांचे घरं चालतात. माझं तर रोखठोक छाती ठोकपणे त्यांना सांगणं, या स्टेजवरती तुम्ही आणि मी येतो, माझे दोन वकील घेऊन येतो आणि दाखवतो तुम्हाला कायदा काय आणि कशा पद्धतीचा आहे. उगाच कशाला समाजाच्या लोकांना दिशाभूल करतात.
मी जास्त बोलायला लागलो की यांच्या पोटामध्ये लागली कण निघते आणि मग थोडंसं त्यांना वेगवेगळ्या प्रकार सुरू होऊन जातात. असो हा काही स्टेज नाही, तुम्ही त्याची बैठक घ्या. स्वतंत्ररित्या एक एक विषयाला मी कागदानिशी पुराव्यानिशी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल की जे धुळ्याला कार्यालय सुरू झालं त्यासाठी माजी मंत्री जे होते आपले वारले सावरा साहेब, त्यांच्याशी बैठक घेतली होती. त्यांना विनंती केली की बुवा नंदुरबारमध्ये आमच्या समाजावर अन्याय होतो, आमच्या समाजाच्या लोकांना त्रास होतो, त्याचं प्रोसिडिंग पण माझ्याकडे एवढंच आहे की मला मार्केटिंग करायची गरज वाटत नाही. कारण आपण जर काही पेपर दिला की ते बावीसच्या बावीस आमदार उठतात आणि मुख्यमंत्र्याकडे जातात आणि त्यांना ब्लॅकमेल करतात. शेवटी राजकारणामध्ये डोक्याचं कारण चालतं, डोके मोजले जातात. आणि दुर्दैवाने कोळी समाजाचा, आदिवासी टोकरे कोळी समाजाचा आम्ही दोन तीनच आमदार आहोत, तरी आम्ही आमच्या पद्धतीने तिथे हा विषय मांडत राहतो आणि कुठे आम्ही कमी पडत नाही. जिथे गरज आहे तिथे छाती ठोकपणे आम्ही उभे राहू ना, पुढे उभे राहू. वेळ आली त्यावेळेला आम्ही या बाबतीत मागे राहणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो. मला बोलवलं आणि केतन भाऊ तुमचं विशेष करून आभार मानतो. तुम्ही मला कुठे गेलेत ते भाऊ, तुमचं विशेष आभार मानतो. तुमच्यामुळे मला एकदा सर्वांसमोर येता आलं आणि सर्वांचा आशीर्वाद घेता आला, सर्वांचं दर्शन घेता आलं. ही ताकद, ही एनर्जी मला सातत्याने पुढे सुद्धा काम करण्यासाठी ताकद देत राहील. देवाला प्रार्थना करतो की आपल्या साऱ्यांना दीर्घायुष्य लाभू द्या, चांगलं आरोग्य लाभू द्या, ही देवाला प्रार्थना करतो. आणि माझ्या तरुण बांधव भगिनींना ही विनंती करतो की आपल्या स्वप्नांना राजकुमार इथे शोधा आणि लवकर लग्न करून आपलं जीवन हे आनंदीमय करा, ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा.